श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे सांगतात, प्रत्येक माणसाच्या जीवनात असे काही सुखाचे व दुःखाचे भोग येतात की त्याचे कारण सांगता येत नाही. प्रारब्ध सूक्ष्म असते व ते माणसाच्या सूक्ष्म देहात वास करते. तो जेथे जाईल तेथे ते त्याच्याबरोबर जाते. भोग सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, तो मनाने वा देहाने भोगावा लागतो. देहाचा भोग देशकाल परिस्थिती जशी असेल तसे व्यक्तरूप धारण करतो. मनाचा भोग मनाच्या अवस्थेवर अवलंबून असतो. आपले मन बहुधा देहास चिकटून वावरते, म्हणून देहाच्या दुःखाने मन दुःखी होते व देहाच्या सुखाने मन सुखी होते. नामस्मरणाने असा चमत्कार घडून येतो की आपल्याला आपल्याच देहाकडे वेगळेपणाने पाहता ये येऊ लागते. ही युक्ती पचनी पडली म्हणजे आपला देह सुखदुःखाचे भोग प्रत्यक्ष भोगीत असता आपले मन स्वस्थपणे नामात राहू शकते. श्री एकनाथांनी म्हटले आहे, प्रारब्ध उतरले देहाचे तटी, या अवस्थेचा अनुभव येतो. यामध्ये आणखी एक गूढ आढळते. नामस्मरणाने प्रारब्धाचा काही भाग नामशेष होतो, काही भाग भोगावाच लागतो. परंतु जो भाग भोगावा लागतो त्याची तीव्रता तरी कमी होते किंवा भोगण्यात सोय झालेली अनुभवास येते. अर्थात किती भाग नामशेष होतो व किती भाग भोगावा लागतो हे मला आज सांगता येत नाही. देहाचे दुखणे आणि नाम. वय झाले की देह थकायला लागतो. थकवा हेच एक दुखणे होऊन बसते. जवळजवळ प्रत्येक इंद्रियांच्या व प्रत्येक अवयवाच्या तक्रारी सुरू होतात. स्वभाव फार अधीर बनतो, मेंदू अशक्त होतो, स्मरणशक्ती दगा देऊ लागते, पचन क्षीण होते. पण लहान मुलाप्रमाणे हे खावे ते खावे असे मनात येते. काम, क्रोध, लोभ, द्वेष इत्यादी विकार चटदिशी पेट घेतात. अशा अवस्थेमध्ये नामस्मरण व्यवस्थितपणे चालू ठेवणे सोपे नसते. पूर्वीचा अभ्यास असेल तर विकार आवरून व त्यांना बाजूस सारून नाम घेता येते. पण देहाला दुखणे येऊन जीव अस्वस्थ झाला असताना नाम नीट चालू ठेवणे कठीण जाते. माझा तर अनुभव असा आहे की देहदुःखामध्ये आणि दारिद्र्यामध्ये जो शांतमने जो शांतपणे नामस्मरण करू शकतो त्याने परमार्थाची अर्धी मजल मारली असे खात्रीने मानावे. म्हणून देहदुःख अंगावर आले असता औषधपाणी प्रथम करावे आणि नंतर भगवंताची प्रार्थना करावी की माझे अनुसंधान जसेच्या तसे राहू दे. असे केल्यावर नामस्मरण चांगले चालेल. माझ्या ऑपरेशनच्या प्रसंगी हा अनुभव मला आला. देह दुःखते सुख मानित जावे, ही अवस्था आणखी औरच आहे. प्राध्यापक के व्ही बेलसरे, आनंद साधना.